नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. कशा आहात? तर आज शेतात काम चालू आहे. कोबीची रोपं लावायची. ही बघा छोटी छोटी रोपं परवा आणलेत, एक चार पाच दिवस झालं आणलेत कोबीची रोपं. तर आता हे आम्हाला कधी लावायचं नाही माहिती, मला तर स्वतःला नाही माहिती कधी ला कसं लावायचं ते, पण आपलं बघून ते ट्राय करायचं चाललंय. बघितलं होते ना पहिले ह्याच्यात लावायला बायका सांगितल्या होत्या, तर त्या लावत होत्या तेव्हा बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ट्राय केलं आहे. कारण त्यांना सांगितलं पण त्या लोकांना काहीतरी काम आलं अर्जंट, त्याच्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. ते म्हटले आता रविवारी येतो, मग रविवारी येईपर्यंत परत रोपं सुकतील ना, कारण ही लहान रोपं आहेत, मोठी नाहीत, त्याच्यामुळे उन्हामुळे ते पूर्ण जळतात सगळी. त्याच्यामुळं आम्ही दोघांनीच घरीच लावायला चालू केले. आता पाणी आहे ना, आज आणि उद्याच्या दिवस फक्त पाणी आहे, तोपर्यंत म्हटलं थोडं होतील तेवढे लावून घ्यायचे. तर ही बघा रोपं केवढे आहेत, एक रुपयाला एक रोप पडतंय हे. आणि ह्यातली छोटे असल्यामुळे ह्याचा जरा उन्हामुळे त्रास होतोय ना, त्याच्यामुळं ते आता चालू केलं आम्ही घरीच लावायला. तर बघा आता जमतेत का आम्हाला लावायला रोपं, लावलेली तर नाही येत कधी, पण प्रयत्न करतोय. मातीत काही जरी लावलं तरी ते येतच पीक, त्याच्यात काय वादच नाही. तर तुमच्या शेतात काय काय लावलंय ते सांगा आम्हाला. ते आता उसात आहे बघा, पहिला आता फ्लावर आणि कोबी आपला आलाय काढायला, ते आता काढलेत, अर्ध फ्लावर राहिलेत, ते अजून लहान असल्यामुळे कोबी तर अजून चालू केलेलं नाही काढायला, कारण दर पण नाही ना मार्केटला जास्त, त्याच्यामुळे. तर हा तोपर्यंत दुसरा रोप आहे ती चालू केलेत उसात. ही छोटी छोटी रोप आहेत बघा, त्याला लई सारखी ही करायला लागते, पाण्याशिवाय पर्याय नाही. मग आता हो ते जवळजवळ पाच हजार रोपं आणलेले आहेत. आता ती पाच हजार रोपं येईपर्यंत परत थांबवायची म्हटल्यानंतर ती लोकं येईपर्यंत वाट बघण्यात काय अर्थ नाही. होतील तोपर्यंत जेवढे होतील तेवढं चालू करायचं. तर आता अर्धी तर झालेत, आता अर्धी बघूया कधी आता होते. आता पाणी लाईट जाते ना पाच वाजता, त्याच्यामुळे पाणी नसतं, मग थांबवावं लागतं. मग आज आणि उद्या काय होतील तेवढी लावायची रोपं. तर उन्हामुळं काय काम होतंय का बघा, किती उन्हाळा आहे त्याच्यामुळं. तर ही सुकायला लागले ती रोपं बघा, नर्सरीतनं रोपं आणलेली आहेत थोडी का काय, आणि पाच हजार आणले ती दाजींनी रोपं. आणि लोक नेमकी येतो येतो म्हटली म्हणून ठेवलं, आणि आता म्हणते ती नाही वेळ नाहीये. आता काय करायचं बघा, आम्हाला कधी येत नाही लावायला, मला तर येत नाही, पण मी आपला प्रयत्न केलाय लावायचा, तर येतील तेव्हा येतील, तुम्हाला दाखवतच राहून. आणि मागच्या वेळी व्हिडिओ केला होता बघा मका टोकणीचा, तर मका आपला बघा तिकडं कसा आहे, केवढा आलाय तो, दाखव रे बाळा पलीकडचा. तर जनावरांना चारायचा लय प्रॉब्लेम होतो ना उन्हाळ्यात, त्याच्यामुळे ते मका टोकलेला आहे. तर मका आपला आलेला आहे आता. तर मागच्या वेळी व्हिडिओ केला होता बघा मका टोकणीचा, तुम्ही बघितला असाल. तर तो मका बघा आपला एवढा झालाय मोठा. बाळा दाखव रे व्यवस्थित. तरी जनावरांना व्यवस्थित बघा. मग आम्हाला वाटलं मोराने वगैरे खाल्ला की काय, पण नाही खाल्ला, आलेला आहे बघ व्यवस्थित. एक दोन एक दोन सरी अशा सोडून टोकलेत, आणि ज्या सरीतने मका नाहीये तर या सर्वांनी कोबी लावायला. तर कोबी बघा रोप किती छोटंसं आहे आणि परत एवढा मोठा गड्डा होता, तुम्ही बघितलाय तिकडं. आता आता तो कोबी काढायचा आहे, अजून आलाय तो पण काढायला. तोपर्यंत म्हटलं ते अजून फ्लावर जरा मोठे मोठे गड्डे काढले, छोटे काढायचे आहेत, लहान आहेत म्हणून नाही. मग तो दो दोन दिवस जरा विश्रांती आहे, तोपर्यंत म्हटलं कोबी लावून घ्यायचा. तर बघा लावायचा प्रयत्न करतोय. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला, घ्या सर्वांनी काळजी. बाय बाय, जय सद्गुरू. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि हे बघा कोबीचं रोप किती लहान आहे. हे नर्सरीमध्ये एक रुपयाला एक रोप पडतं, त्याच्यामुळे ह्याचा आता ऊस केलाय, त्याच्यामुळे खत वगैरे ह्या ऊसाबरोबर ह्याला मिळतं, त्यामुळे ह्याच्यात लावलंय. आता काय येईल ते येईल, बघू कसं येते. तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतच राहीन, मी दाखवत राहीन की केवढा कोबी आलाय काय आलाय ते. तर ह्याला वे वेगळं असं खत पाणी घालावं लागत नाही ना, ऊसाबरोबर त्याचं पण त्याला खत बीत मिळतंय, त्याच्यामुळे ते केलंय. आता बघूया ह्या ह्या येईपर्यंत तर दर व्यवस्थित भेटतो की नाही. तर घ्या सर्वांनी काळजी. बाय बाय, जय सद्गुरू.